मला असं वाटतं सुरेश धसांचं जर स्टेटमेंट मी तुमच्या माध्यमांच्या स्वरूपातून बघितलं आणि ते स्टेटमेंट इव्हेंटचं इव्हेंट पॉलिटिक्समध्ये जर कोणाला शिकायचं असेल तर कुठल्याही इव्हेंटसाठी कोणी सेलिब्रिटी बोलवतं या इथपर्यंत सुरेश धसांचं स्टेटमेंट होतं. त्यामुळे मला वाटतं की आमदार सुरेश धस यांच्या स्टेटमेंटला आणखी ट्विस्ट करण्याची आवश्यकता मला काही भासत नाही. मला मी अजून प्राजक्ता माळींची पत्रकार परिषद पाहिली नाही, त्यामुळे त्यावर भाष्य करणं उचित नाही. कोणत्याही पुराव्याशिवाय कोणावरही अशा पद्धतीनं जर ज्या सुरेश धसांचं स्टेटमेंट जेवढं मी ऐकलं या स्टेटमेंटमध्ये कुठेही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झालेला मला जाणवला नाही. इव्हेंटच्या संदर्भामध्ये त्या परळीला येतात एवढं स्टेटमेंट मी ऐकलं. या पलीकडे काही स्टेटमेंट असेल आणि जर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न असेल तर हा शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न कोणाच्याही बाबतीत, केवळ अभिनेत्री नाही, कोणाच्याही बाबतीमध्ये अशा पद्धतीचा हा प्रयत्न पुरावे असल्याशिवाय खरं तर समोर येऊ नये ही प्रत्येकाची मानसिकता. पण अजून प्राजक्ता माळी यांची काय भूमिका आहे ही अजून मला समजलेली नाहीये. पण सुरेश धसांचं स्टेटमेंट जे मी तुमच्या माध्यमातून ऐकलं यामध्ये मला ते स्टेटमेंट स्पष्ट सरळ दिसलं.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल Solapur आत प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले वीस वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध क्लिनिक सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण बावीस हजार रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.